भरपूर ताईंना आपल्या छान छान अशा पोथींचं कलेक्शन खूप जास्त आवडलं, तर भरपूर ताईंनी व्हॉट्सअपला. हाय हॅलो, शुभ दुपार. तर तुमचं सगळ्यांचं पुन्हा एकदा स्वागत आहे आपल्या नवीन मराठी यूट्यूब चॅनेलमध्ये. तर आज मी ना कार्यक्रमासाठी बाहेर चालले. तर अंकिता वहिनी म्हणजे माझ्या दोन नंबरची भाऊजाई, तिच्या भावाचा हळदीचा कार्यक्रम आहे, तर तिकडेच चाललो आहे आम्ही. वहिनींच्या भावाचा, सॉरी तिच्या आलं, तर वहिनींच्या भावाचा हळदीचा कार्यक्रम आहे, तर तिकडे निघतोय आता. दुपार झालेली आहे, तर चला मग. तर आता मिस्टर आणि मी आम्ही दोघेही हळदीसाठी चाललेलो होतो. तर मुलांना काही घेतलेलं नव्हतं, कारण की दोन्ही म्हणजे शिव आणि अंशू दोघेही श स्कूलला गेलेले होते आणि दुपारची हळद असल्यामुळे ना हळदीला उशीरच होतो. त्यामुळे मग मी घरातूनच उशिरा निघालेली होती, कारण की आता टायमिंग माहीत झाला आहे हळदींचा, त्यामुळे मग उशिराच निघाली. तरी मिस्टर आल्यानंतर दीड दीड ते दोन वाजले होते आम्हाला हळदीला जाण्यासाठी. तर मला वाटलं की मलाच उशीर झाला आहे की काय, पण तिथं गेल्यानंतर म्हणजे हळद पण लागलेली नव्हती. तर पहिले साखरपुड्याचा कार्यक्रम होता ना, तर तो पहिले त्यांनी केला. तर तिथे गेल्यानंतर नवरदेवाला अंघोळीची तयारी चालू होती. तर इकडे तुम्हाला अंकिता वहिनी दिसतच असेल, तर चिंतामणी कलरची साडी घातलेली त्यांनी. आणि इकडे वृषाली वहिनी, सगळे मामीन ते सगळे आलेले होते, मम्मीन ते आलेले होते, पण मम्मी मावशीन ते पुढे बसलेले होते. मी बोलत होते तुमच्या सगळ्यांसोबत, पण खूप जास्त आवाज होता, त्यामुळे मग म्यूट केले, कारण की खूप कर्कश आवाज व्हिडिओमध्ये येईल त्यामुळे. तर आता इकडे नवरदेवाच्या आंघोळीची तयारी झालेली होती. तर ही नवरदेवाची बहीण आहे, जिची की जांभळी साडी आहे ना ती. तर आम्ही सगळ्या क्लासमेटच होतो, म्हणजे अंकिता वहिनी, पूजा म्हणजे नवरदेवाची बहीण, आम्ही सगळे क्लासमेटच होतो. तर ती पण आता तिचे मिस्टर आणि ती पहिले नवरदेवाला आंघोळ घालून घेतली. तर त्यानंतर अंकिता वहिनी त्यांनी पण घालून घेतली, करम भाऊ आणि ऋषिकेश म्हणजे की जो की नवरदेव आहे आता, ते दोघे पण क्लासमेट आहे. तर त्यांनीही नवरदेवाला आंघोळ घालून घेतली. इकडे ना कार्तिकी पण छान अशी मस्त नटून थटून बसलेली होती. तिला खूप जास्त भूक लागलेली होती म्हणून ती चिप्स खात होती. तर मी तिला हाय करायला सांगत होते ना, तर हाय पण नव्हती करत, तिचं फक्त माझ्या बोलण्याकडे लक्ष होतं. तर ती ती मम्मीजवळ बसलेली होती आणि तिला पाणी वगैरे दिलं मम्मीनी. आणि अंकिता वहिनींचाही लूक खूप छान होता.
साडीचा कलर वगैरे छान होता, तर मी बोलत होते. पण हळदी म्हणजे असं आपण कुठे कार्यक्रमात असलो की खूप जास्त आवाज असतो, त्यामुळे आवाज काही येत नाही. ऋषाली वहिनी पण होत्या आणि इकडे करम भाऊ, करम भाऊचे सगळे फ्रेंड हे सगळे इकडे बसलेले होते. तर तुम्हाला दिसतच असेल. आणि मम्मी ना आम्ही जेवण करायला बसलो तर मम्मीने आमच्या सगळ्यांसाठी छान असं पाणी पण दिलं. इकडून ऋषाली वहिनी, मामी, मावशी, आजी, नानी सगळ्या बसलेल्या होत्या. त्यानंतर आम्ही जेवण वगैरे केलं. मम्मी थांबली होती, मम्मी पप्पा दोघे पण थांबलेले होते, कारण की अजून थोडासा कार्यक्रम पुढचा बाकी होता. पण मग आम्ही सगळे बाकीचे घरी निघालो. तर भाऊ मला घरी जाताना सोडून देणार होता, कारण की मिस्टर पुढे गेले होते, ते हळदीला उशीर होतो त्यामुळे ते थोडेसे बोर झालेले होते. मग ते पुढे गेल्यानंतर भाऊने मला घरी सोडून दिलं. Bye bye.
Bye bye.
चला. हाय हॅलो, तर चला कालचाच व्हिडिओ पुढे कंटिन्यू करते. तर आत्ता निघालोय लग्नाला. तर काल हळदीवरून आलो, त्यानंतर शूट घ्यायला काही जमलं नाही, कारण की काल मी पोथींचं कलेक्शन दाखवलं. तर आता लग्नाला चाललोय, छान असे मस्तपैकी रेडी झाले. तर तुम्हाला दाखवलेले गंठन तेच मी घातलेले म्हणजे पोत. तर ही मी खरेदी केली माझी स्वतःसाठी. तर किती छान आणि खूप सुंदर असा लुक देते. तर मस्त आज पोत पण मस्त छान दिसते. लॉंग पोत, शॉर्ट पोत दोन्ही पण मी खरेदी केला आहे, त्यामधून माझ्यासाठी पण मी आणलेल्या होत्या. तर तुम्हाला माहितीच आहे लेडीजला कितीही आणलं तरी कमीच असतं. तर चला आता निघतोय लग्नाला. आवरला? हाय, चला मिस्टरांचं पण छान असं आवरलंय. सगळ्यांना लुक दाखव ना तुमचा मफरलचा. हां छान छान, चला चला येऊ का आई? मिस्टर आणि मी आता लग्नासाठी निघालेलो होतो. आज जरा आहे ना थंडी कमी होती, त्यामुळे काही मी स्वेटर घातलेलं नव्हतं आणि अंशूनेही काही स्वेटर घातलेलं नव्हतं, कारण की तिचा ऑलरेडी जॅकेटचा ड्रेस होता, त्यामुळे तिनेही काही स्वेटर घातलं नाही. तर आम्ही ना आता लग्नामध्ये आलो. तर आल्यानंतर मावशी ते ना सगळे पण आलेले होते. इकडे हा माझ्या मावशीचा मुलगा आहे, चांदोरीची मावशी आहे ना, तुम्हाला दिसत असेल इकडे आकाशी साडीवाली. तर तिचा हा मुलगा आणि मुलगी, तिला अजून एक मोठा मुलगा आहे, तर तो काही आलेला नव्हता. आणि इकडे सगळेजण आता बसलेले, आजी ते, आणि इकडे मावशी पण बसलेली होती. मम्मी आणि ऋषाली वहिनी ते नवरदेवामागे होते मिरवणुकीमध्ये, आणि आता ते पण आलेले होते. त्यानंतर नवरदेव पण आला. तर इकडे छान अशी नवरदेवाची एंट्री आता झालेली होती. तर लग्न लागायला पण थोडासा उशीरच झालेला होता. तर नवरी नवरदेवाची एंट्री ही खूप छान अशी झाली. इव्हेंटवाल्यांना दिलेलं असतं ते पाऊस वगैरे, तर खूप छान वाटत होते मस्त एंट्रीच्या वेळेस धूर पाऊस सगळं असतं ना, तर छान वाटत होते. आता इकडे लग्न लागत होतं, तर मी थोडी लांब बसलेली होती, त्यामुळे थोडासा कॅमेरा झूम करून सगळ्यांना दाखवलं आहे. तर लग्नाला भरपूर अशी गर्दी होती, थंडी नव्हती त्यामुळे काही वाटत नव्हतं.
कारण की ना मागचे दोन ते तीन दिवस आहे ना भरपूर अशी थंडी होती, तर वाटत होतं की लग्नालाही खूप जास्त थंडी गारवा असेल, पण काही नव्हतं, म्हणजे असं थंडीचं वातावरणच नव्हतं अगदी त्या दिवशी. इकडे पप्पा आणि कार्तिकी छान असे बसलेले होते. पप्पा कार्तिकीला घेऊन इकडे साईडला बसलेले होते.
कार्तिकीचा ड्रेस छान आहे. हाय कर, हाय हाय.
तर इकडे छान असा जेवणाचा मेनू होता. तर आम्ही सगळे पण इकडे जेवायला बसलेलो होतो. तर संध्याताई, रोशाली वहिनी आणि इकडे नानी म्हणजे माझी काकू, अंशू सगळे पण आम्ही जेवण करायला बसलेलो होतो. अंकिता वहिनींनी पण छान असा घागरा घातलेला होता, तर खूप छान असा मस्त लुक होता त्यांचा पण. तर छान कलर पण छान होता आणि कार्तिकी आणि अंकिता वहिनी मॅच सेम सेम झालेल्या होत्या. त्यानंतर भाऊचाही लुक छान होता, त्यालाही ड्रेस खूप सुंदर दिसत होता. तो फोनवर बोलत होता त्यामुळे तुमच्यासोबत त्याला बोलता नाही आलं. त्यानंतर मग आम्ही ना फोटो काढायसाठी वरती गेलो, तर फोटो वगैरे काढले आणि नवरी नवरदेव दोघेही छान असे दिसत होते. छान असा लुक होता दोघांचा. इकडे करम भाऊचा सगळा मित्र परिवार वगैरे बसलेला होता आणि मिस्टरांसोबत छान अशा त्यांच्याही गप्पा चालू होत्या. तर सगळेजण मस्त इकडे गप्पा मारत होते, तर ते माझ्याशीही बोलत होते.
हाय हॅलो, तर तुमचं सगळ्यांचं पुन्हा एकदा स्वागत आहे आपल्या नवीन मराठी यूट्यूब चॅनेलमध्ये. तर काल आहे ना भरपूर ताईंना आपल्या छान छान अशा पोथींचं कलेक्शन खूप जास्त आवडलं. तर भरपूर ताईंनी व्हॉट्सअपला मेसेज केले आणि आपल्या भरपूर साऱ्या पोत पण ऑर्डर झाल्या, म्हणजे गंठन. तर भरपूर ताई मला असं म्हणताय की म्हणजे पोत नको म्हणू, गंठन म्हण असं, कारण की आमच्याकडे प्रत्येक भागानुसार नाही का वेगवेगळं असतं. तर ठीक आहे, मी गंठन बोलते याला. तर शॉर्ट गंठन भरपूर ताईंनी ऑर्डर केलेले, पण काही ताईंची इच्छा होती की ताई आम्हाला ते जवळून दाखवा. तर मी आज आहे ना हे एक मॉडेल ऑर्डर केलं, तर आज आहे ना मी तुम्हाला त्यावर लावून दाखवणार आहे सगळं.
तर हे आहे आपलं शॉर्ट गंठन. तर मायक्रो गोल्डमध्ये हे आपलं गंठन आहे. तर नंबर एक असं नाव दिलेलं आहे मी वरती आणि प्राईज लिहिली आहे त्याच्याखाली तीनशे नव्याण्णव. जर कोणाला ऑर्डर करायचं असेल तर नंबर एक किंवा मग स्क्रीनशॉट असं काढून पाठवलं तरीही चालेल. तर खूप छान असं आपलं गंठन असणार आहे. तर दोन पदरमध्ये आहे हे आणि याची जे मणी वगैरे आहे तर तुम्हाला दिसत असेल तर डिझाईन पण खूप सुंदर आणि खूप ॲट्रॅक्टिव्ह, म्हणजे गळ्यान गळ्यामध्ये घातल्यानंतर खूपच सुंदर असा आणि एकदम रिच लुक देणारा आपलं हे गंठन असणार आहे. आणि फक्त तीनशे नव्याण्णव रुपयाला. ज्या ताईंना हे गंठन आवडलेले असेल त्यांनी मला स्क्रीनशॉट किंवा नंबर काढून पटकन मेसेज टाकायचा आहे आपल्या वर दिलेल्या नंबरवर. तर खूप सुंदर असं हे आपलं दुसरं गंठन असणार आहे मंगळसूत्रांचं आणि हे मंगळसूत्रांचं खूप छान असं पॅटर्न दोनशे साठ रुपयाला. तर याची चैन वगैरे तुम्हाला डिझाईन दिसत असेल तर खूप छान असं चैनचं काम केलेलं आहे. तर एक ताईंनी मला विचारलं होतं की ताई पॉलिश वगैरे जाईल का? ताई माणूस पण उन्हात गेला की काळा होतो. तर हे तर आपलं गंठन आहे, पण आपण जशी काळजी घेऊ त्वचेची तशी त्वचा राहते, तशीच गंठनचं पण आहे. तर तुम्ही जशी काळजी घेशाल तसं ते राहणार आहे. तुम्ही जर त्याची छान अशी काळजी घेतली तर ते दोनही वर्ष तसंच पॉलिश राहील, दीड ते दोन वर्ष. तर आपण जशी वस्तूंची काळजी घेतो ना, आपल्या काळजी घेण्यावर असतं की वस्तू कशी टिकते कशी नाही. तर आपण छान अशी काळजी घेतली तर वस्तू ही लाँग लाईफ टिकते. आणि इकडेही आपलं तीन नंबरचं गंठन खूप छान असं आहे. तर हेही मायक्रो गोल्डमध्ये आपले सगळे गंठन असणार आहे आणि तीन नंबरचं गंठन आपल्याला बसतंय दोनशे नव्वद रुपयाला. तर त्यातला जो डायमंड आहे तोही ब्लॅक कलरमध्ये सुद्धा तुम्हाला अवेलेबल होणार आहे. आता हे आपलं चार नंबरचं गंठन, तर खूप छान असे मस्त मण्यावर पण डिझाईन आहे आणि तीन पदरचं हे आपलं गंठन असणार आहे. गळ्यामध्ये घातल्यानंतर खूप सुंदर असा आणि एकदम उठून दिसणारा रिच असा लुक देणारं आपलं हे चौथ्या नंबरचं गंठन फक्त आणि फक्त तुम्हाला जाते दोनशे वीस रुपयाला. तर खूपच सुंदर आणि मायक्रो गोल्डमध्ये आपलं हे गंठन असणार आहे. परफ्यूम आणि पाण्यापासून बाजूला ठेवलं तर अगदी काहीही होणार नाही. तर खूप छान छान डिझाईनमध्ये आपल्या ह्या शॉर्ट पोत आहे. तर तुम्हाला आज डिझाईन क्लिअर दिसली असेल ताई तर नक्की कमेंटमध्ये सांगा. तर अहो पॅटर्न, तर खूपच सुंदर असं आपलं हे अहो पॅटर्न तर दोन पदरमध्ये असणारे, तर खूप छान मणे आहे याचे पण, तर एकदम चमक देणारे आणि खूपच सुंदर असा म्हणजे घातल्यानंतर खूप छान हेही पॅटर्न खूप छान वाटतं. तर आजच्या व्हिडिओमध्ये मी हे पॅटर्न घातलेलं होतं तर खूप सुंदर असा लुक देत होतं. तर दोनशे नव्वद रुपयाला आपली ही पाच नंबरची अहो पॅटर्नची पोत जाते. तर पटपट स्क्रीनशॉट घ्यायचा आहे, तुम्हाला जर आवडलं असेल तर स्क्रीनशॉट घेऊन मला व्हॉट्सअपला दिलेल्या वरती दिलेल्या नंबरवर टाकायचं आहे.
तर आपलं हे सहाव्या नंबरचं गंठण तर खूपच सुंदर असं हे गंठण आहे. तर सिंगल सिंगल साखळीमध्ये आपलं हे गंठण असणार आहे आणि खूपच छान मणी वगैरे आहे त्यामध्ये आणि बाकीच्या मण्यांची पण डिझाईन खूप सुंदर आहे. आणि सहाव्या नंबरची गंठनची प्राईस जाते तीनशे नव्याण्णव रुपये. तर खूपच सुंदर आणि गळ्याला अगदी शोभून दिसणारे एकदम छान असा रिच असा लुक देणारे आपलं हे सहाव्या नंबरचं गंठण असणार आहे. तर स्क्रीनशॉट घेऊन मला मेसेज व्हॉट्सअपला मेसेज करायचा आहे. आणि मी आज सगळं तुम्हाला क्लिअर दाखवण्याचा खूप जास्त प्रयत्न केला आहे. तर तुम्हालाही कशा वाटल्या डिझाईन वगैरे ते नक्की सांगा मला. आणि आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला कमेंटमध्ये नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक आणि शेअर करा, नवीन असल्यास सबस्क्राईब करा. उद्या पुन्हा भेटू अशाच एका नवीन व्हिडिओसह. तोपर्यंत बाय बाय.